सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सध्या सर्वत्र सुरू आहे. त्यातच भारतीय जनता पार्टीने ऑपरेशन लोटस सुरू ठेवलं आहे. यामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांना आपल्या गोटामध्ये घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला चांगलाच हबाडा दिल्याचं पाहावयास मिळत आहे. किसन जाधव हे प्रभाग क्रमांक बावीसमध्ये सोलापूर महानगरपालिकेत सर्वात जास्त निधी आणण्यामध्ये यशस्वी ठरले होते व त्यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकासही केला होता. नेमकं असं काय घडलं की किसन जाधव यांना अशी टोकाची भूमिका घ्यावी लागली? पक्षामधील अंतर्गत कुरघोडी आणि सोलापूरचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि जुबेर बागवान यांनी आपल्याला विश्वासात न घेता आपल्या प्रभागातील अनेकांना प्रवेश दिला व आपल्याला शह देण्याचा प्रयत्न केला, हे आपल्या जिवारी लागला असून आपण आत्तापर्यंत इमाने इतबारे राष्ट्रवादी काँग्रेसचं काम केलं, परंतु आमच्यामध्ये फूट पाडून आमचा पराभव करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे हे आपणास दिसून आल्यामुळे आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, अशी माहिती यावेळी किसन जाधव यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली.
भारतीय जनता पक्षामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब, अक्कलकोटचे दमदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि मी ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज पक्षप्रवेश करीत आहे ते मध्य विधानसभेचे कामदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. पक्षप्रवेश करीत असताना देशामध्ये आदरणीय मोदी साहेब आणि राज्यामध्ये फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जो विकास होत आहे त्या विकासाला प्रेरित होऊन या ठिकाणी आम्ही पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि आज हा पक्षप्रवेश संपन्न झालेला आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी ज्या भागामधून प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्ही दोघंही त्या ठिकाणी आमचं पॅनल बनवून निवडणुकीस उभे राहणार होतो. परंतु राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, खासदार सुनेत्रा वहिनी पवार, खासदार सुनील तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांनी मी राष्ट्रवादी पक्ष स्थापनेपासून पक्षामध्ये काम जेव्हा केलं त्यावेळेस त्यांनी मला भरभरून आशीर्वाद आणि प्रेम दिला. परंतु या ठिकाणी सोलापूर शहरातील जे स्थानिक शहर अध्यक्ष आहेत संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान या दोन्ही शहरातील स्थानिक नेत्यांनी माझ्या प्रभागामधील सामाजिक भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता किंवा आम्हाला विश्वासात न घेता त्या ठिकाणी गेल्या दोन दोन दिवसापूर्वी वरिष्ठ नेत्यांना चुकीची माहिती देऊन अजित बनसोडे यांचा त्या ठिकाणी पक्षप्रवेश घेतला. त्याच पद्धतीनं इतरही काही लोकांचा पक्षप्रवेश त्यांनी घडवून आणला. आमच्या त्या दोघांचाही हेतू हाच आहे की आमच्या भागामध्ये आमचा पॅनल त्या ठिकाणी विजयी होऊ नये, हा वाईट हेतू त्या दोघांच्या मनामध्ये आल्या कारणानं त्यांनी तो पक्षप्रवेश घडवून घेतला. तो पक्षप्रवेश झाल्यामुळं नाईलाजास्तव मला हा आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आणि भारतीय जनता पार्टीमधून जो सर्वांगीण विकास देशभरात राज्यभरात होत आहे तो माझ्याही भागामध्ये सोलापूर शहरामध्ये सर्वत्र विकासच होत आहे. त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये नागेश गायकवाड, किसन जाधव आणि प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. प्रभाग बावीसमध्ये इच्छा भगवंताचे परिवाराचे असंख्य सदस्य आहेत व त्यांच्यामुळे किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी प्रभागाचा मोठ्या प्रमाणात विकास केला होता. प्रभाग बावीस हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु आता या बालेकिल्ल्यामध्ये किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी भाजपची साथ धरल्यामुळे यंदा यावेळी इथे कमल फुलणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
नाही, प्रवेश तर त्यांचा पाच वाजताच होणार होता, परंतु पक्षीय काम, बैठका, मीटिंग या सगळ्या व्यवस्था चालू होत्या, त्यामुळे थोडासा उशीर झाला. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि या शहराचं अनेक वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करत असलेले किसनजी जाधव आणि नागेशजी गायकवाड हे जे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जवळजवळ चार टर्मचे नगरसेवक आहेत आणि त्यांचे अन्य सहकारी आहेत, त्या सगळ्यांचा आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. आणि उद्या पक्ष पार्टी कार्यालयामध्ये आमच्या अध्यक्ष रोहिणीताई त्यांचं स्वागत करतील आणि शहरातले एक चांगली लोक ज्यांचं या शहरामध्ये समाजकारण राजकारणामध्ये खूप चांगलं नाव आहे, ते भारतीय जनता पक्षासोबत आल्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
भाऊ, कुठं तर एके ठिकाणी महायुतीच्या चर्चा सुरू आहेत, अजूनही ते अंतिम टप्प्यात आलेल्या नाही आहेत, म्हणजे अजूनही निर्णय झालेला नाही आहे. दुसरीकडे मात्र मित्र पक्षातले लोक आपण आपण पक्षात घेत आहे, याचा अर्थ महायुती होणार नाही आणि केवळ भाजप स्वबळावर लढणार हे निश्चित आहे असं मानलं जायचं आता?
नाही, असं अजिबात नाही आहे. महायुतीच्या संदर्भातली चर्चा चालू आहे आणि आमची भारतीय जनता पक्ष म्हणून महायुती करण्याचीच मनापासूनची आमची भावना आहे. प्रत्येकाने आपापल्या क्षमतेप्रमाणे जर आपला हिस्सा मागितला तर महायुती व्हायला कुठली अडचण येणार नाही. उद्या आम्ही शिवसेनेच्या आमच्या मित्रपक्षाशी आमची उद्या बैठक आहे, त्याची चर्चा आम्ही उद्या करू आणि उद्या एक दोन दिवसात आम्ही महायुतीचा निर्णय फायनल करू.
भाऊ, मुंबईत होणार का अ, सोलापुरातच हा निर्णय होणार आहे महायुती बाबतीतचा?
महायुतीचा निर्णय सोलापूरमध्येच होईल आणि आम्ही आमच्या मित्रपक्षाशी उद्या आम्ही चर्चा करू आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्येच त्याचा निर्णय जाहीर आम्ही करू. आणि या महापालिकेमध्ये युती करायची किंवा नाही करायची या संदर्भातले सगळे अधिकार आमच्या स्थानिक नेतृत्वाला आम्ही दिलेले आहेत. प्रदेशने पण तशा सूचना दिलेल्या आहेत. आमचे तिन्ही आमदार आहेत, शहराचे अध्यक्ष आहेत, या संबंधित पक्षाशी महायुतीतल्या आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करतील आणि त्या संदर्भात निर्णय घेतील.
अ, कधीपर्यंत कधीपर्यंत फायनल लिस्ट होईल किंवा कधीपर्यंत निर्णय होईल?
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.